हिंदुस्तान नॅशनल ग्लास कंपनीत बॉयलरचा स्फोट होऊन लाखोंचे नुकसान. सिन्नर येथील माळेगाव औद्योगिक वसाहतीत काचेच्या बाटल्या बनवणारे हिंदुस्तान नॅशनल ग्लास या कंपनीचे फर्नस प्लांटच्या बॉयलरचा भट्टीचा स्फोट होऊन भीषण आग लागल्याची घटना शुक्रवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास घडली. या आगीत भट्टी संपूर्ण जळून खाक झाली. काचेच्या बाटल्या बनवण्यासाठी वापरला जाणारा कच्चा माल तयार करण्यासाठी या बॉयलरचा वापर केला जातो. ही आग आटोक्यात आणण्यासाठी सिन्नर नगरपालिका, सिन्नर MIDC, Nashik महानगरपालिका अग्निशामक, पिंपळगाव बसवंत तसेच सायखेडा येथील अग्निशमन दलाच्या गाड्या रात्री दाखल होऊन आग विझवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. रात्री 12 वाजेनंतर आग आटोक्यात आली. या आगीत मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा अंदाज आहे. या घटनेची माहिती समजताच MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्याम निकम कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी येऊन पाहणी केली.
kanda Nagari news Sinnar प्रतिनिधी कैलाश नवले.